udise plus 2024-25मध्ये प्रमोशन केल्यानंतर एखादा विद्यार्थी दाखला घेऊन गेला असेल तर तो ड्रॉपबॉक्समध्ये कसा पाठवावा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेबसाईट आहे udiseplus.gov.in. ड्रॉपबॉक्समध्ये विद्यार्थी कसे पाठवावेत? गुगलमध्ये SDMS असे सर्च करावे. त्यानंतर udise plus student मॉड्यूलवर क्लिक करावे. या ठिकाणी राज्याचे नाव निवडायचे आहे आणि गोवर क्लिक करावे. शाळेचा UDISE code आणि UDISE प्लसचा पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इनवर क्लिक करावे. या ठिकाणी 2024-25 असे निवडायचे आहे. त्यानंतर जो विद्यार्थी आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकायचा आहे त्याचा PEN number आपल्याला शोधायचा आहे. त्या वर्गावरती क्लिक करूया. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा PEN number copy करून घ्यायचा आहे. त्यानंतर ट्रान्सफर मॉड्यूलवर जाऊया. या ठिकाणी त्याचा PEN number टाकून गोवर क्लिक करावे. त्या विद्यार्थ्याचे नाव आलेले आहे. त्यानंतर लेफ्ट स्कूल विथ TCवर क्लिक करावे आणि कन्फर्मवर क्लिक करावे. या ठिकाणी शाळा सोडल्याची दिनांक टाकावी किंवा निवडावी आणि कॅप्चा कोड टाकावा आणि रिमार्कमध्ये लेफ्ट स्कूल विथ TC असे टाईप करावे आणि सबमिटवर क्लिक करावे. या ठिकाणी ही सुविधा सध्या बंद आहे. तर आपण प्रमोशन या टॅबमधून त्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकूया. त्याची मागील वर्षाची इयत्ता निवडावी आणि या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची माहिती अगोदर आपण प्रमोशन केलेले आहे, करेक्शनवर क्लिक करावे. त्यानंतर या ठिकाणी रिमार्क बदलायचा आहे आणि लेफ्ट स्कूल विथ TCवर क्लिक करून अपडेटवर क्लिक करावे. त्या विद्यार्थ्याची माहिती अपडेट झालेली आहे.
त्यानंतर ड्रॉपबॉक्समध्ये पाहूया. ड्रॉपबॉक्समध्ये सुद्धा त्याचे नाव आलेले आहे, म्हणजे ज्या शाळेत गेलेला आहे ती शाळा त्याला इम्पोर्ट करू शकते. या ठिकाणी डॅशबोर्डमध्ये आपण पाहू शकता संबंधित विद्यार्थ्याचे नाव इथून कमी झालेले आहे आणि ड्रॉपबॉक्समध्ये गेलेले आहे. UDISE plus 2024-25 दुसऱ्या शाळेतून दाखला घेऊन आलेले ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी कसे इम्पोर्ट करावेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेबसाईट आहे udiseplus.gov.in. ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी इम्पोर्ट कसा करावा? त्यानंतर 2024-25 या टॅबवर क्लिक करावे. या ठिकाणी इम्पोर्ट मॉड्यूलवर आपल्याला क्लिक करायचे आहे. तीन टॅब दिसतील, त्यापैकी Dropbox या टॅबवर क्लिक करावे. त्यानंतर शाळेचा UDISE code आपल्याला माहीत असेल तर टाकावा, ज्या शाळेतून विद्यार्थी आलेला आहे त्या शाळेचा. जर UDISE code माहीत नसेल तर या ठिकाणी राज्य, जिल्हा, तालुका आणि शाळेचे नाव सर्च करावे. तालुका आणि त्यानंतर शाळेचे नाव या टाकून सर्चवर क्लिक करावे. या ठिकाणी त्या शाळेचे नाव आलेले आहे. जो विद्यार्थी आपल्याला इम्पोर्ट करायचा आहे त्याचा PEN number आपण कॉपी करून घ्यायचा आहे आणि त्याची जन्मदिनांक PEN number या ठिकाणी टाकून त्याची जन्मदिनांक टाकायची आहे. आणि त्यानंतर गो या बटनावर क्लिक करावे. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची माहिती आलेली आहे आणि तो विद्यार्थी इम्पोर्ट करण्यासाठी पात्र आहे. आपल्या शाळेतील इयत्ता या ठिकाणी निवडायची आहे. त्यानंतर तुकडी आणि दाखल दिनांक निवडायचा आहे.
आणि इम्पोर्टवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थी सक्सेसफुली इम्पोर्ट झालेला आहे. अशा पद्धतीने आपण विद्यार्थी ड्रॉपबॉक्समधून इम्पोर्ट करू शकतो. रिपोर्टमध्ये पाहूया. ॲक्टिव्ह स्टुडंटमध्ये त्या विद्यार्थ्याचे नाव आलेले आहे का आपण या ठिकाणी पाहूया. इयत्ता, तुकडी, या ठिकाणी संबंधित विद्यार्थ्याचे नाव इम्पोर्ट झालेले आहे. धन्यवाद.